मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. भाजपा प्रणित स्वामी दर्शन महिला मंडळाच्या गणेशोत्सवाच्या स्टेजचे शानदार भूमिपूजन. भाजपा प्रणित स्वामी दर्शन महिला मंडळाच्या गणेशोत्सव स्टेजचे शानदार भूमिपूजन नवीन नाशिक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले यांच्या हस्ते संपन्न झाले. या गणेश उत्सवासाठी सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे व सामाजिक कार्यकर्ते किरण पाटोळे यांनी पुढाकार घेतला आहे. या गणेश उत्सव मंडळाच्या वतीने 10 दिवस महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. भरगच्च बक्षिसे वितरण करण्यात येणार असल्याचे सौ कल्पना किरण पाटोळे यांनी सांगितले. अशोकनगर रस्त्यावरील स्वामी दर्शन अपार्टमेंट येथे गणेश उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गणेश उत्सव स्टेजचे भूमिपूजन सिडको मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, भाजपा सातपूर मंडळाच्या महिला अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, सौ रोहिणी जोशी, गणेश बोलकर, समाधान दातीर, राजेश दराडे, इंद्रभान सांगळे, बाळा निगळ, नाना वाघ, बाळासाहेब जाधव, तुषार भंदुरे, सागर निगळ, अरुण दातीर, गोकुळ नागरे, कमलेश कोठावदे, प्रशांत कोठावदे, चेतन सावकार, विवेक गांगुर्डे, CA Manoj Tambe, Pravin Nagare, Balasaheb Bhojane, Deepak Waghchaure, Bapu Shinde, Ravindra Deore, Kiran Bhavale, Ganesh Devkar, Ganesh Bhalerao, Ramdas Aher, Bhagwan Wagh, Pravin Waghchaure, Yogesh Vispute, Ambadas Karkhele, Pravin Kurnalkar, Sanjay Chaudhari, Suresh Sanap, Kurade काका, दुसाने काका, पगारे काका, भाजपाचे संजय राऊत, किशोर निकम, काका शिंदे उपस्थित होते.
आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात त्याबद्दल सर्वांचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि त्याचबरोबर आज आम्ही इथे सार्वजनिक गणपती उत्सव साजरा करणार आहोत 10 दिवस. त्यानिमित्ताने या स्टेजचं उद्घाटन आज होत आहे. तर इथे सार्वजनिक 10 दिवस इथे सार्वजनिक कार्यक्रम होतील, सांस्कृतिक कार्यक्रम होतील, बक्षीस वितरण होईल. अशा प्रकारे ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आज इथं तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
दर्शन अपार्टमेंटमध्ये आज इथं गणपतीचं स्टेजचं उद्घाटन झालेलं आहे. आज पाटोळे ताईंनी आणि पाटोळे भाऊंनी खूप छान असं नियोजन केलेलं आहे. भरपूर असे बक्षिसं आयोजित केलेले 10 दिवस. तर सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की सगळ्यांनी इथं उपस्थित राहावे, सगळ्यांनी आनंद घ्यावा गणपतीचा, एवढंच सांगते. धन्यवाद.
नमस्कार करते. आज स्वामी दर्शन अपार्टमेंट येथे पाटोळे भाऊ आणि पाटोळे ताई यांनी गणपतीच्या स्टेजचे भूमिपूजन केले आहे. 10 दिवस गणपती बसणार आहे, तर गणपतीसाठी त्यांनी 10 दिवस जे काही सांस्कृतिक कार्यक्रमाचे नियोजन केले, ते नियोजनामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी या. आणि त्यांनी 10 दिवस भरघोस अशी बक्षिसं ठेवलेली आहे, तर गणपती उत्सवाचा आनंद घ्या सगळ्यांनी. धन्यवाद.
सगळ्यांना जय श्रीराम. गणपती बाप्पा. आजच्या शुभप्रसंगी उपस्थित या भागातील, सावरकरनगर भागातील नागरिक, सर्व पक्षीय राजकीय पाटोळे साहेबांचे मित्र, स्वामी दर्शन अपार्टमेंटमधील सगळे रहिवासी यांच्या वतीने या भागात प्रथम वर्ष गणपतीची स्थापना होत आहे. याकरता मी सातपूर भागाच्या वतीने, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने विशेषतः त्यांचे आभार मानतो. हे प्रथमतः ह्या भागात भारतीय जनता पार्टी प्रणित या मंडळाचं गणपती बसतोय. या मंडळाच्या हातून पुढच्या वर्षी याच्यापेक्षा भव्य असं काही देखावा, यावर्षी तर काय देखावा मला माहीत नाही, पण याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम, उपक्रम, विशेषतः सगळ्या लाडक्या बहिणींकरता चांगले तुम्ही पुढाकार घेतलाय. पाटोळे वहिनी, होलकर वहिनी तुमचं मार्गदर्शन खाली, तांबे वहिनी तुमच्या मार्गदर्शन या भागातल्या महिलांना स्वतःचे कलागुण ह्या कार्यक्रमाच्या निमित्त आणि आपल्या ह्या हिंदू समाजाला एकत्र करण्याकरता तुम्ही जे पाऊल उचललेलं आहे या परिसरातील नागरिकांनी, या स्वामी दर्शन सोसायटीतल्या मेंबर लोकांनी, या हिंदुत्वाचा कार्यक्रम अशाच पद्धतीने आपल्या हातून कायम राहू आणि हिंदू धर्म जागृत राहू आपल्या हातून आणि अशा पद्धतीने हिंदू धर्मीय सगळे सण, संस्कृती कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या हातून राबले जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि संपूर्ण इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांतर्फे मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो तुमच्या या उपक्रमाला.
विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.